एका वाक्यात उत्तरे द्या. पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत असे?
पूर्वीच्या काळी माणूस जंगलात व गुहेत राहत असे.
आदिमानवाने हरणाच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले?
आदिमानवाने हरणांच्या दगड चाटण्याच्या खूप गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले.
खनिज मिठाला आपण काय म्हणतो?
खनिज मिठाला आपण सौंदर्य मीठ म्हणतो.
सैंधव.
सैंधव मीठ.
माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले?
माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब खड्डा खोदून त्या खड्ड्यामध्ये साठवले.
शेवग्याच्या झाडावर कोणत्या रंगांचे फुलांचे घोंस लोंबत होते?
शेवगाच्या झाडावर पांढऱ्या रंगाच्या फुलाचे घोंसले होते.
हिरव्यागार पसरलेल्या फांद्यांवर कोणाचा मेळा भरत असे?
हिरव्यागार पसरलेल्या फांद्यावर रंगीबेरंगी पक्ष्यांचा मेळा भरत असे.
पशुपक्षी, कीटक, किड्यांचे माहेर कोणते?
पशुपक्षी, कीटक, किड्याचे माहेर शेवगा आहे.
कवीला काय व्हावेसे वाटते?
कवीला मंद जुळजुळ व्हावेसे वाटते.
कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते?
कळीला हळूवार बोट लावावे कवीला वाटते.
दिशा दिशातून कवी काय उधळून देतो?
दिशा दिशातून कवी सुगंध उधळून देतो.
कवीने शेताला कशाची उपमा दिली आहे?
कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे.
तुम्हाला काय व्हावेसे वाटते?
आम्हाला पक्षी व्हावेसे वाटते.
बिरसा मुंडा यांचा जन्म केव्हा व कोठे झाला?
बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा पंधरा पं पंधरा नोव्हेंबर अठ्ठावीसशे पंच्याहत्तर
अठराशे
अठराशे पंच्याहत्तर रोजी उलाहातू झाला उलाहातू इथे झाला.
उद्या. बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत झाले?
बिरसा मुंडा यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मिशनरी शाळेत झाले.
बिरसा मुंडा यांना कोणकोणत्या गोष्टीत विशेष रस होता?
बिरसा मुंडा यांना शिक्षणाबरोबर संगीत व नृत्यातही खूप रस होता, विशेष रस.
बिरसा मुंडा यांनी तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी कोणता संकल्प केला?
बिरस तुरुंगात असताना बिरसा मुंडा यांनी इंग्रजी सत्ता मुळासकट खा उखडून टाकण्याचा संकल्प केला.
उखडून. बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला?
बिरसा मुंडा यांना लोकांनी जननायक हा किताब बहाल केला.
पाखरासारखी शीळ कोण वाजवत आहे?
पाखरासारखी शीळ वारा वाजवत आहे.
कवी घाबरून का पळाला?
कवी वाऱ्यामुळे घाबरून पळाला.
नाही. कवी घाबरून का पळाला?
मुलाने हाका मारल्या तेव्हा त्याने प्रतिध्वनी ऐकल्यामुळे कवी तिथून घाबरून पळाला.
कवितेतील घडलेल्या सर्व घटना कोणामुळे घडल्या?
कवी कवितेतील सर्व घटना वाऱ्यामुळे घडल्या.
कवीने वाकोल्या केव्हा ऐकल्या?
झाडाच्या सावल्या थर नदीच्या थर नदीच्या पाण्यात थरथरताना
पाण्यात. कवीने
कवीने पाहिल्या तेव्हा हाका मारल्या तेव्हा त्याला प्रतिध्वनी ऐकू आला.
हाका मारल्या. पावसाचे ढग होऊन कोठे कोसळावे असे कवीला वाटते?
पावसाचे ढग होऊन शेतात शेतात दरी, डोंगर ह्याच्या याच्यावर कोसळावे असे कवीला वाटते.
शेतकऱ्याला बरकत केव्हा येते?
जेव्हा शेत खूप पिकतात तेव्हा शेतकऱ्याला बरकत येते.
कवीला उजेड कोठे न्यायचा आहे?
कवीला गरिबांच्या झोपडीत उजेड न्यायचा आहे.
पक्ष्यांकडे पाहून कवीला काय वाटते?
पक्ष्यांकडे पाहून कवीला की त्याला चोच व पंख फुटवावे.
आभाळ माया मिळावी असे कवी का म्हणतो?
आनंदाने नाचण्यासाठी आभाळ माया मिळावी असे कवी म्हणतो.
आईने मोहनला दुकानातून काय आणायला सांगितले?
आईने मोहनला दुकानातून डाळ, तांदूळ तांदूळ आणि साखर आणायला सांगितले.
मोहनने आकडेमोड का केली?
आईला आईला पैशाचे हिशोब द्यायचे होते म्हणून मोहनने आकडेमोड केली.
मोहनला किती रुपये जास्त आले होते?
मोहनला पन्नास रुपये जास्त आले होते.
खानदेशी मातीचा थाट कोणासारखा आहे?
खानदेशी मातीचा थाट सोन्यासारखा आहे.
खानदेशी शिवाराला सोनानी मूस का म्हटले आहे?
हिरवगार हिरवगार खानदेशी शिवाराला शिवाराला हिरवगार ऊस पिकतो म्हणून खानदेशी मातीला सोनानी मूस म्हटले आहे.
खानदेशी माती कशासारखी मऊ आहे?
खानदेशी माती लोण्यासारखी मऊ आहे.
खानदेशी मातीला भाग्यवान का म्हटले आहे?
खानदेशी मातीमुळे कशाचीही कमतरता भासत नाही म्हणून खानदेशी मातीला भाग्यवान म्हटले आहे.